नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक भरतीबाबत navin update आलेला आहे. प्रतिक्षा यादीतील उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि नाशिक विभागाची वेटिंग कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे. DETAIL UPDATE आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवक भरतीबाबत अपडेट आलेला आहे. नाशिक विभागाची पेसा व नॉन पेसा पद भरतीसाठीची नाशिक विभागाची वेटिंग कॅन्डिडेट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवारांना प्रपत्र देण्यात आलेले आहेत आणि बघा, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांकरिता सूचना देण्यात येत आहे. तात्पुरती अंतरिम प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवारांच्या नावाचा समावेश झाला म्हणजे ते नियुक्तीस पात्र झाले असे नाही. नंतर बघा, अंतिम निवड यादी, उमेदवाराची निवड ही उमेदवारांची ओळख, कागदपत्रे, समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे तपासणीनंतरच करण्यात येईल. उमेदवाराने सदर केलेली माहिती समांतर आरक्षण प्रमाणपत्रे चुकीची, खोटी आढळल्यास उमेदवाराचा नियुक्तीसाठी विचार करण्यात येणार नाही. नंतर बघा, तात्पुरती अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये समावेश असलेल्या उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीसाठी येताना या निवेदनासोबत जोडण्यात येणाऱ्या प्रपत्रात माहिती भरावी. सदर प्रपत्र व आधारभूत कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित केलेल्या 2 प्रतीसह माहिती कागदपत्र पडताळणीसाठी तयार ठेवावी. कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे नजीकच्या कालावधीत कळविण्यात येतील. त्यासाठी उमेदवारांनी संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देण्याची दक्षता घ्यावी व आपापले ईमेल वेळोवेळी तपासावेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख त्यांनी अजूनपर्यंत दिलेली नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि 2 झेरॉक्स सेट तयार करून ठेवायचे आहेत. नंतर बघा, खाली त्यांनी वेटिंग कॅन्डिडेट लिस्ट दिलेली आहे. Provisional waiting list of Krushi Sevak examination 2023. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. नंतर बघा, खाली त्यांनी कागदपत्रे तपासणी प्रपत्र दिलेलं आहे.
कृषीसेवक पदासाठी अंतरिम निवड यादी प्रतीक्षा यादीनुसार निवड झालेल्या उमेदवारांचे मूळ कागदपत्रे, शैक्षणिक प्रमाणपत्रे व इतर अनुषंगिक कागदपत्रे तपासणी प्रपत्र. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.